आपल्याला ना आता उन्हाळा चालू आहे, तर आपल्याला घरच्या घरीच फालुदा तयार करायचा आहे. तर मी त्यासाठी काय काय साहित्य लागतं ना ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे दूध आहे, दूध तर लागतंच, ड्रायफ्रूट लागणार आहेत. मी थोडेच घेतले आहेत, तुम्हाला जशी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आणि हे प्रीमिक्स लागणार आहे आपल्याला, हे फालुदाचं केशर आहे, केशरचं आहे. ह्याच्यामध्ये काहीच नाही घालायचं, ऑलरेडी सगळं घातलेलं आहे. आणि हे मी ह्याच्यामध्ये सब्जाचं बी पण आहे, पण मला ना म्हणजे हे आपण एक्स्ट्रा घालायचं, कारण हे घातल्यानंतर छान एकदम जसं आपण बाहेर सब्जा खातो ना, सब्जा नव्हे फालुदा खातो ना, तशी टेस्ट येते. ह्यातनं थोड्या कमी प्रमाणात आहे म्हणून मी ह्या एक्स्ट्रा घालणार आहे त्याच्यामध्ये. एक पातेलं लागणार आहे, त्याच्यात दूध आपल्याला तापाय ठेवायचं आहे म्हणून मी थोडं तळाला पाणी घातलेलं आहे, का तर लागू नये म्हणून. आता जेवढं एक पेला दूध ओतले ना तर अर्धा पेला पाणी ओतायचं ह्याच्यामध्ये. एकदम जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, अशी स्टेप आपल्याला करायची आहे. आपल्याला फालुदा पाहिजे ना, त्यामुळं एकदम पातळ असलं तरी तेवढी जास्त चांगली चव नाही येणार आणि एकदम घट्ट असलं तरी खाऊच नाही वाटत, उगाच घट्ट घट्ट चिकट चिकट वाटतं ते. त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी पण ॲड करायचं आहे आपल्याला. एक पेला दूध घेतलेला आहे मला, आम्ही अंदाजाने घेतलं आहे, कारण मला रोजचा माझा अंदाज आहे, हा दुधाचाच पेला आहे. रोज दूध पिण्यासाठी हा पेला वापरते, त्यामुळे मला अंदाज आहे. तर अर्धा पेला मी पाणी ओतते याच्यामध्ये. आणि आता हे तापायला ठेवते आणि हे आटवायचं आहे आपल्याला. गॅसवर तापायला ठेवते, गॅस चालू करते. तर हे दूध गरम झालं ना, म्हणजे दूध आणि पाणी, दूध प्लस पाणी आहे, हे गरम झालं की आपल्याला हे घालायचं 4 चमचे आणि सब्जा पण घालायचा आहे. चला तर मग आता हे तापल्यानंतरच दाखवते पुढचं काय जे आहे याची प्रोसिजर ती. हो, तुम्हाला मी एक सांगायचं विसरली, ह्याच्यावरती आईस्क्रीम पण लागतं, आईस्क्रीम महत्त्वाचं आहे. आणि हे घरी केलेलं ना बाहेर आपण खातो ना त्याच्यापेक्षा पण भारी लागतं. तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगा. आणि खूप कमी वेळ, कमी साहित्य आणि खाताना पण तेवढीच मजा भारी येते. त्यामुळे तुम्ही करून बघा आणि मला सांगा नक्की कमेंट्समध्ये. हे बघा, दूध ना आता उकळलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, हे प्रीमिक्स आहे ना फालुद्याचं, ते 4 चमचे घ्यायचे. थोडंसं जर समजा एकदम पातळ झालं ना, एकदम पातळ झालं तर थोडं जरा वाढवायचं आहे.
एक चमचा असं करून मी 4 चमचे टाकणार आहे. तुम्हाला ते दाखवते, मोजल्यानंतर दाखवते, कारण तुम्हाला वाटेल स्लो काम. हे बघा, हे 4 चमचे घेतले आहे प्रीमिक्स. आणि ह्याच्यामध्ये काहीसुद्धा घालायचं नाही, साखर नाही घालायची, काही म्हणजे काही नाही घालायचं, फक्त ह्या दुधामध्ये टाकायचं आहे. आणि वरून आपलं जर गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट वगैरे तुम्ही कोणतेही यूज करू शकता, म्हणजे वापरू शकता, तुम्हाला जे आवडतात ते. आणि हे दूध आहे ना त्याच्यामध्ये टाकायचं आहे फक्त आपल्याला. आणि आईस्क्रीम महत्त्वाचं आहे ह्याच्यासाठी. आणि घरच्या घरी हा फालुदा ना खूप छान लागतो, तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा. आणि ते तुळशीचं बी आहे ना, म्हणजे ते आता उन्हाळ्यामध्ये ना खूप थंड असतं, ते सब्जा म्हणतात ना त्याला, भिजवल्यावर ते असं छान असं फुलून येतं चांगलं. आणि त्याची ना अशी जी दाताखाली आल्यावर टेस्ट असते ना, ते खूप छान लागते. आणि थोडंसं चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे. थोडंसे शेवया राहिल्या टाकून घेते. हे तुळशीचं बी ना पाण्यात भिजत घालायचं असतं खरं, मग ते असं थोडं भिजल्यावर थोडं त्याचा जो मूळ आकार असतो ना तो आपल्याला मिळतो. तर मी आता भिजत नाही घालणार आहे, कारण आता ह्याच्या हे उकळते ना दूध, त्याच्यामध्येच मी घालणार आहे. तर आता मी एक चमचा घालते त्याच्यामध्ये. एक चमचा घालते कारण हे खूप छान लागतं, त्यामुळे एक चमचा घालते. भिजत घालायची काही गरज नाही आहे, कारण आता ऑलरेडी हे उकळून निघाल आणि फुलून जाईल ते चांगलं आहे ना. हलवायचं चमच्याने आणि मधनं हलवायचं, म्हणजे असं लागून द्यायचं नाही अजिबात. आपल्याला फक्त एकदम पातळ नाही करायचं आहे आणि एकदम घट्ट पण नाही करायचं आहे. त्या दोघांच्या मध्ये जी स्टेप असते ना तीच आपल्याला पाहिजे. हे बघा, आता अशा पद्धतीने झालं आहे हे सगळं. केशरचं आहे त्यामुळे केशरी कलर आलेला आहे. चांगलं आटून द्यायचं आहे आपल्याला, एकदम नाही जास्त आटून द्यायचं, नाहीतर थंड झाल्यावर ते घट्ट होईल. आपल्याला थंड झाल्यावर आपल्याला परत फ्रीजमध्ये ठेवायचं आहे ते, आणि फ्रीजमध्ये थंड झाल्यावर आपल्याला आईस्क्रीम टाकून खायचं आहे, खायचं आहे, प्यायचं आहे दोन्ही पण. एक 8-9 मिनटं किंवा कमी जास्त वेळ लागू शकतो, पण 10 मिनिटाच्या आतलंच आहे. किंवा एखाद दुसरा मिनटं झाला, जास्त झाला तर 10-11 मिनटं समजा. तर हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे सगळं आटलेलं आहे, म्हणजे सगळं म्हणजे जास्त नाही, एकदम पातळ पण नाही आहे आणि एकदम घट्ट पण नाही, अशी स्टेप झालेली आहे ह्याची. आणि थंड झाल्यावर आणखीन थोडं घट्ट घट्ट होईल. तर आता गॅस बंद करते आणि हे थंड झाल्यावर ना आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे बघा, झाला ना आपला पटकन फालुदा घरच्या घरी तयार. मस्त लागतो एकदम. तुम्ही करून बघा आता ह्या उन्हाळ्यामध्ये, सगळे तुमची लहान मुलं तर उड्या मारून खातील. गॅस बंद.
आता ना हे थंड झालेलं आहे, पूर्ण थंड झालं आहे बघा. आता आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, ठेवायचं थंड होईपर्यंत. अर्ध्या तासापेक्षा जरा जास्त वेळ गेला तर थंड होऊन जातं आणि नंतर मग आपल्याला खायचं प्यायचं दोन्ही पण. आता मी फ्रीजमध्ये ठेवते. हे पातेलं आहे ना, ते फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे मी. हे बघा, रात्रीचं आमच्याकडं पाणी आलेलं आहे. आता हे थंड थंड झालेलं आहे फालुदाचं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं सब्जा घातलेला आहे. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. थंड झालेलं आहे, पूर्ण थंड झालेलं आहे. तर मग मी चमचा घेते, एक मिनिट. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बघा ओतायचे, पूर्ण भरायचं आहे आपल्याला. आणि हे बघा किती सुंदर दिसतंय ना. आता ह्याच्यावर घालायचं आहे आपल्याला आईस्क्रीम. त्याच्यावर आईस्क्रीम घातलंय मी, अजून थोडंसं घालते. झाला आपला घरच्या घरी फालुदा तयार. तर थोडंसं काजूचे काप घालते. किती सुंदर दिसतंय बघा ना. हे बघा, घरच्या घरी फालुदा तयार झालेला आहे आपला. खूप छान लागतो, बाहेरचा आपण खातो ना त्याच्यापेक्षा पण भारी लागतो. तर तुम्हाला कसं वाटला हा घरच्या घरी तयार केलेला प्रीमिक्सचा फालुदा, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर बाय, टेक केअर. तुम्ही पण या खायला, तुमच्यासाठी पण आहे.